आता कुणबी म्हणून आरक्षण, मग मराठा कोण आहे आम्हाला शोधलं पाहिजे ना. कुणबी ही आमची मूळ जात आहे आणि मराठा ही तिची पोट जात आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की आम्ही मूळचे कोण आहोत? कोण आहोत काका? तुम्ही माईक थोडा जवळ घ्या, मी बोललं की जरा टच करत राहा. शाबास. आपण मूळचे कोण आहोत? हा, कुणबी आहोत, कुणबी. शाबास. लेकरायला आरक्षणाच्या निमित्तानं तरी कुणबी शब्दाचा अर्थ कळाला. पहिलं कुणबी म्हणजे कशाला म्हणतात लोकायला माहीतच नव्हतं. मराठा कुणबी, मराठा की कुणबी, मराठा की कुणबी अशा प्रकारचा वाद लागला होता. आपण आरक्षण काय म्हणून मागतो दादा? कुणबी म्हणून. आता कुणबी म्हणून आरक्षण, मग मराठा कोण आहे आम्हाला शोधलं पाहिजे ना. कुणबी ही आमची मूळ जात आहे आणि मराठा ही तिची पोट जात आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की आम्ही मूळचे कोण आहोत? कोण आहोत काका? तुम्ही माईक थोडा जवळ घ्या, मी बोललं की जरा टच करत राहा. शाबास. आपण मूळचे कोण आहोत? हा, कुणबी आहोत, कुणबी. शाबास. कारण का आपल्याला लहानपणापासून, मी लहान होतो आणि रविवारच्या दिवशी माणूसच मिळेना हो कामाला. कधी कधी 500 घेऊन गेलं तरी मिळेना, 400 घेऊन गेलं तरी मिळेना. वट्यावर तंबाखू खात बसल, पण कामाला नाही येत. हे पॅन्टवाले पोरं पॅन्टाचा दोन्ही हातात हात घालून फिरतील, पण खिशात हात घालून फिरतील, पण कामाला येत नाहीत. आजानं सांगलं आता तुला शेताला दुंड धरायला, दुंडच म्हणतात इकडे, काय म्हणतात पेरल्यावर? दुब्ब म्हणतात काय? डवरणी कशाला म्हणतात? दुब्यालाच म्हणतात डुब्ब. चांगलं आहे ना डुब्ब, शाबास. आमच्याकडे काय म्हणतात त्याला? दुंड म्हणतात. दुंड, कोळप, कोळपे धरा, दुंड. हा, कोळप म्हणतात काय? शाबास. कोळप, कोळप धरायचं म्हणून नेलं. आता मला संबंधच नव्हता ना. त्यांनी काय केलं, मधला मला काय केलं, मधलं दुंड दिलं. तीन लावतात ना इकडं, हा, मग मला दिलं मधलं. आता मधलं मला का दिलं? त्याला माहित होतं याला कासरा धरणं, ते रुमणं पकडणं आणि ते कोळप धरणं एकदाच नाही जमतंय, म्हणून त्यांनी मला काय केलं, मधलं दिलं. मी असं धरलं. धरल्याबरोबर काय झालं, त्यानं काय केलं होतं, बैल बी हानीत होते, कासरा बी सांभाळत होते, आणि त्या त्या दुंड्यावर एक काठी राहायची. तुमच्याकडे राहते का नाही? एसकी म्हणतात काय त्याला? हा, शाबास. हे एसकी बैलाच्या तोंडाला लावतात, त्याला काय म्हणतात? मुंगस. शाबास. हा, ते असे बरोबर धरायचे. आणि मज काय व्हायचं, सरावच नसल्यामुळं चटकुन्या दुंड कानोड व्हायचं, इकडले दोन दाट जायचे आणि इकडून भेसकायला की इकडले दोन दांड जायचे. ते म्हातारा मोठं खडूस होतं, कारण त्याला पोटच्या पोराला थोबाडी देत होतं, पण दाटाला काय झालं की त्याच्या तळपायाच्या आग मस्तकाला जात गेली. ओरिजिनल कुणब्याचं लक्षण आहे. त्यानं बघलं, उभा कर म्हणलं. बापरे म्हणलं, कोळपे उभा करायला लावलं आणि हाणलं कानसुल्यात एक ताड असं इथं आणलं. म्हणलं का मारलास? ते म्हणलं कुणब्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं मला. याचा अर्थ काय? ते म्हणलं नाही मला मराठ्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं नाही. मला काय म्हणलं त्यानं? कुणब्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं. मला त्या दिवशी कळालं कुणबी कशाला म्हणतात ते. त्या दिवशी कळालं. शेतातलं काम नीट करताय नागल्या की म्हणतात कुणब्याला जन्मल्याने वाघ, आणि मारामारीत पळून आलं की म्हणतात मराठ्याला जन्मल्याने वाघ म्हणतात. दोन्ही ठिकाणचे शब्द आम्हाला तपासून घेतले पाहिजे. म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे ना? एकच आहे. कुणबी हा शब्द पहिल्यांदा वारकरी चळवळीमध्ये महाराष्ट्रात संत नामदेवानी आणला. कुळवाडी, कुळवाडी, कुणबी, कुर्मी. बिहारमध्ये कोणती जात वापरल्या जाते? कुर्मी वापरल्या जाते. आणि म्हणून कुणबी आणि मराठा कोण आहे? एकच आहे ना? एकच आहे. आता कुणबी कधी होतो आणि मराठा कधी होतो याचा अभ्यास करा. 4 महिने ज्या वेळेला आम्ही शेतावरती असतो, आमच्या हातात नांगर असतंय, वक्कर असतंय, ते डुब्ब असतंय. डुबच ना? शाबास, शिकतो भाषा थोडी थोडी. डुब्ब असतंय त्यावेळेला आम्ही कोण असतो? कुणबी असतो. दसऱ्याच्या दिवशी आम्ही जुन्या पाण्या तलवारी बाहेर काढतो, त्याला काय करतो? धार देतो. धार देणं कळतंय ना? धार देणं म्हणता आणि घासणं, घासणं असं हाणलं की हा तिकडच. कारण सगळ्यात मोठी सजा कोणती असते माहित आहे काय? मुंड्या तलवारीनं मारणं म्हणजे सगळ्यात मोठी सजा. मुंड कळतंय ना? म्हणजे दात पडलेली. धार दिलेल्या तलवारीनं मारण्यापेक्षा धार नसलेल्या तलवारीनं मारणं म्हणजे लय मोठा गुन्हा असतंय, कारण ती बेगी मरत नाही. आम्ही काय करतो? धार देतो, उजळतो. दसऱ्याच्या दिवशी आपण सीमोल्लंघनाला जातात की नाही? इकडं जातो ना? त्या दिवशी आपण काय होतो? 4 महिने कुणबी आणि 8 महिने ज्या वेळेला आमच्या हातात नांगर असतो त्यावेळेला आम्ही कुणबी होतो. ज्या दिवशी आमच्या हातात तलवार येते त्या दिवशी आम्ही मराठा होतो. हे आमच्या एकाच जातीच्या दोन बाजू आहेत. सरकारला समजून सांगत असते वेळी. आम्ही वर्षात दोनदा पूजा करतो साहेब. एकदा पूजा करतो पोळ्याच्या दिवशी. पोळ्याच्या दिवशी पूजा कशाची करता काका तुम्ही? बैलाची. आणि दुसरी शेतातल्या आवताची करताना, शाबास, वखराची फास, हा? डुब्याची फास, हा, डुब्याची फास, शाबास. ना तिपणीचं फारोळ, तिपणीची इडी, नांगराची इडी, वखराची इडी ना, हा, इडी, या सगळ्याची आपण काय करतो? पूजा करतो. ते पोळ्याच्या दिवशी, शाबास. आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा कशाची करतो? हा, तलवार, बरची, भाला, रामपुरी. रामपुरी समजतंय ना? बटन दाबल्याबरोबर 3 फूट पुढं, त्याला काय म्हणतात? <laughs> रामपुरी. आता नवे शस्त्र बदललेत, गावठी कट्टा. हा, गावठी कट्टे आलेत बऱ्याच जणांकडं. शस्त्राची आपण पूजा करतोय. शाबास. त्या दिवशी आपण कोण होतो? मराठा होतो. शास्त्रशुद्ध समजून घ्यायचे आम्हाला. म्हणजे आम्ही कुणबी होतो आणि आम्ही मराठाही होतो. आणि म्हणून आपण आरक्षण काय म्हणून मागतो? कुणबी म्हणून मागतो. घटनेच्या 340व्या कलमानुसार आपण कुणबी म्हणून आरक्षण मागतोय. आता लोक विरोध करत आहेत. लोक काय म्हणत आहेत? तुम्ही आमच्यात आलं की आमच्या ताटातलं खाल्यासारखं होतंय. मी तुम्हाला स्पष्ट भूमिका घेऊन सांगतोय, आम्ही आरक्षणात आलो तर वंजारी समाजाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, कारण त्यांचं स्वतंत्र 2% रिझर्वेशन आहे. आम्ही आरक्षणात आलो, आमच्या धनगर बांधवाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, कारण ते 3.5% आरक्षण त्यांचं त्यांचं वेगळं काढून दिलेलं आहे. आम्ही आरक्षणात आलो तर आमच्या लमाण जे बांधव आहेत ना, बंजारा म्हणतात, बंजारा बांधवाला कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, कारण त्यांचं 2.5% आरक्षण त्यांच्यासाठी कायम दिलेलं आहे. आम्ही जर आरक्षणात आलो तर स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणून जे 2% आरक्षण आहे SBC म्हणून, त्या आरक्षणाला आमचा कसलाही धक्का लागणार नाही. मग आमच्या आरक्षणाला धक्का कुणाला लागतो वाटतंय? जे 19% आरक्षण आहे, या 19% आरक्षणात आम्ही आमचं आरक्षण मागतोय. मागतोय म्हणजे याचा अर्थ आम्ही नव्यानं आम्हाला आरक्षण द्या म्हणत नाही, अगोदरच कुणबी या नावानं आमचं आरक्षणात हिस्सा आहे, पण त्या ठिकाणी चुकीच्या धोरणामुळं आतापर्यंत आम्ही 60 वर्ष या आरक्षणापासून वंचित राहिलोय आणि तेच आमचं हरवलेलं आरक्षण पुन्हा एकदा आमच्या मराठा समाजाला मिळावं अशी आम्ही मागणी करतोय.